नमस्कार, मी प्राध्यापक बळवंत शिंदे, अध्यक्ष, स्पर्धा परीक्षा संघर्ष समिती, महाराष्ट्र राज्य. मी सर्व अभियोग्यताधारक डी एड बी एड धारक विद्यार्थ्यांना सूचना करत आहे, आव्हान करत आहे की तुम्ही आम्ही किती दिवस T E T, C T E T, TET या सगळ्या परीक्षा देऊन उत्तीर्ण होऊन या जुलमी शासना शासनाकडं डोळे लावून बघत बसायचं आणि नशिबावर दोष देऊन शेवटी सुसाईड करायचं. आज शेतकऱ्यापेक्षाही जास्त आत्महत्या विद्यार्थ्यांच्या होत आहेत. यामागचे कारणं काय? यामागचं कारण विद्यार्थी कमी पडत नसून कुठंतरी गव्हर्मेंटचे धोरणं अतिशय चुकीचे आहेत. कालच्या पाच तारखेला शिक्षण विभागाने एक जी आर सर्व अभियोग्यताधारकांच्या माथी मारलेला आहे. मराठीमध्ये एक म्हण आहे की तरुणाला पडले कोळशे आणि म्हाताऱ्याला आले बाळशे. या उक्तीप्रमाणे महाराष्ट्र गव्हर्मेंट रिटायर शिक्षकांना पुन्हा रुजू करून घेऊन तरुणांना वाऱ्यावर सोडण्याचं काम करत आहे. आणि ह्या गोष्टी बोललं की आगा आगा मशीन मला कुठं नेशी म्हणून चूक आमच्याच माथी मारायची. कुठंतरी जागा पटसंख्येच्या नावाखाली, कशाच्या नावाखाली रिटायर शिक्षक भरत आहोत, तात्पुरते भरत आहोत. अरे बाबा, तुम्हाला आमचे विद्यार्थी गुणवत्ताधारक आहेत, टेटचा सेकंड फेज भरती करायचं तुमच्या हातात आहे. तुम्ही एवढे सारे जी आर काढून याची भरती करण्याऐवजी तुम्ही अभियोग्यताधारक जे एकोणीस महिन्याखाली परीक्षा घेतल्या ती कंप्लीट करा ना. पण दे ते दिलं सोडून आणि काम सोडून पराट्या उपटीनं चालू केलं. ह्या गोष्टी महाराष्ट्र गव्हर्मेंटला, शिक्षण विभागाला परवडणाऱ्या नाहीत. आमचा बेरोजगारांचा लढा अतिशय आक्रमक होणार आहे, कारण बेरोजगार अतिशय आमचे दुःखामध्ये, विवंचनेमध्ये जीवन जगत आहेत. रोजचं पेज वर्तमानपत्र उघडले असता आमच्या तरुणांच्या तरुणींच्या आत्महत्या ही एक समस्या बनलेली आहे. आणि गव्हर्मेंट नवीन नवीन कंत्राटीकरणाचे, खाजगीकरणाचे जी आर परत परत पुढं आणून परत एकदाचा आमच्या विद्यार्थ्यावर अन्यायकारक असे जी आर लादत आहे. आणि माझी विद्यार्थी बांधवांना विनंती आहे, कोणीही सुसाईड करू नका.
आपण शिवाजी महाराजाच्या स्वराज्यात वाढलेले आहोत, त्यांच्या संस्कारात वाढलेले आहोत. आपल्या मनगटात रग जोपर्यंत आहे तोपर्यंत यांना धग दाखवून देण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे. आपण यांना प्रत्येक आमदारांना जाग्यावर उभं करून विचारलं पाहिजे की कंत्राटीकरणाविषयी काय आहे तुमचं मत, आणि जोपर्यंत हे कंत्राटीकरणाचा जी आर रद्द होणार नाही तोपर्यंत प्रत्येक जिल्हा कचेरीवर शिक्षण विभागाकडे जिल्हा परिषदेला निवेदनं देणं पाहि दिले पाहिजे आणि प्रत्येक आमदारांना उभं करून जबाब विचारला पाहिजे, तरच आपली शिक्षक भरती पूर्ण होईल. अन्यथा शिक्षक भरती पूर्ण करायची यांची मानसिकता नाही. त्यासाठी सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी एकजूट होऊन हा लढा लढावा अशी मी सर्वांना सूचना करतो आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. आवाज आला का? नाही, ते खूप लांब बसतात, त्याच्याकडे काही सम.